नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 22 जून 2025. काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला काही प्रमाणात मोठे बदल पाहायला मिळत आहेत. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे आपल्याला भोकर. हळदीला आवक आलेली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, सर्वसाधारण 10,600, तर जास्तीचा दरसुद्धा 10,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1067 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1750 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,030 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,950 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 165 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 420 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर 13,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,200 रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.